खूप खूप छान भाजी आहे ही गोबी आणि मस्त हरभऱ्याची डाळ, चना डाळ म्हणतात त्याला, आणि खरंच खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, आवडीनं खातील लेकरंसुद्धा आणि खूप छान लागते. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोबी मिक्स चण्याची डाळ कशी बनवतात ते दाखवणार आहे भाजी. आता मी मस्त बघा 2 तास छान भिजत टाकली होती चना डाळ हरभऱ्याची आपली, आणि छान आता बघा व्यवस्थित झालेली आहे. आता हे मी गोबी स्वच्छ धुवून मस्त अशी काप करून घेतलेले आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठे पण नाही, मीडियम. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, मिरच्या 3च आहेत बारीक चिरून घेतल्या. जास्त तिखट नका टाकू तुम्ही, तुमच्या हिशोबाने टाका. टमाटर आहे एक, लसण आहे थोडंसं वाटलेला आणि टमाटर आहे, लाल तिखट आहे आणि हळद आहे. आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला, तिखट किती लागतं काय नाही. चला तर मग मी तुम्हाला सुरुवात करते. आता ही कढई ठेवलेली आहे, खाली तेल टाकलेलं आहे, मी 2.5 माप तेल टाकलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे याच्यामध्ये. आता मी थोडेसे जिरे घेतलेले आहे, ते टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा, छान कांदा घालायचा आहे आणि हिरवी मिरची मस्त आपल्याला आता लालसर होजेपर्यंत व्यवस्थित करायचं आहे. बघा छान लालसर झालेला आहे. आता आपल्याला लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं गॅस मी वाढवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला मस्त लाल तिखट आणि हळद आहे ना ती घालायची आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची, कारण की कोथिंबीरची टेस्ट याच्यामध्ये पटकन उतरते त्याच्यामुळं. आणि नंतर टमाटर घालायचं आपल्याला. एक टमाटर आहे मोठं आणि छान आता त्याला छान शिजेपर्यंत छान फ्राय करायचं आपल्याला. मीठ घालायचं आहे आपल्याला त्याच्यानंतर. आता मी मीठ हाताने घातलेलं आहे अंदाजानं, तुमच्या अंदाजानं तुम्हाला चमच्याने वापरायचं असेल तर वापरू शकता. आता मी गॅस थोडासा वाढवणार आहे. हे चांगले टमाटे आपल्याला शिजून घ्यायचे आहे छान तेलामध्ये सगळे मिक्स. त्याच्यानंतर आपल्याला डाळ टाकायची आहे. हे बघा छान भिजलेलं ना, 1 तास किंवा 2 तास तुम्हाला जितकी होती तेवढी टाकू शकता, असं काही नाही.
तर छान मिक्स करायची आहे ही भाजी. आणि आता गोबी टाकायची आहे. खूप छान लागते ही भाजी, ही नक्की ट्राय करा तुम्ही. डब्याला सुद्धा खूप खूप छान आणि पटकन होते. आता मस्त आपल्याला एकजीव करून थोडंसं झाकण ठेवायचं याच्यावर. आता मस्त मी झाकण ठेवणार आहे याच्यावर 5-10 मिनटं. हे बघा आता छान, हे बघा किती छान झालेली ही भाजी. आता मस्त आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता डाळ फक्त आपल्याला शिजली, तेवढीच डाळ शिजली पाहिजे तेवढ्या पाण्यामध्ये. आता हे बघा मी आता मस्त याला शिजवणार आहे याच्यात आणि कमी गॅसवर मस्त शिजवायची आपल्याला भाजी. खूप छान लागते. डाळ शिजली की झालं मग. हे बघा खूप खूप छान झालेली आहे आपली भाजी आणि छान शिजलेली आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा खूप छान लागते ही, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि सबस्क्रायबर नक्की करा. हे बघा खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि खूप खूप मस्त आहे, नक्की ट्राय करा.